मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी Mahayuti एकत्रित निवडणुका लढणार असल्याचं जाहीर केले. विशेषतः मुंबई महापालिकेसह तंत्र Mahayuti एकत्रित निवडणूक लढणार असल्याचं जाहीर करण्यात आलं असलं तरी काही ठिकाणी मतभेद असतील तिथेही मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात, मात्र Mahayuti हाच आमच्यासाठी पहिला पर्याय असेल असं स्पष्ट केलं होतं. मात्र Mahayuti च्या काही नेत्यांकडून स्वबळाची चाचपणी केली जात असल्याचंही पुढे आलंय. येत्या काळात नाशिक महापालिकेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी eknathshinde यांच्या शिवसेनेकडून स्वबळाची चाचपणी केली जात आहे. नाशिकमध्ये रविवारी eknathshinde यांच्या शिवसेनेच्या पक्ष कार्यालयात मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत आढावा बैठक ही पार पडली. बैठकीदरम्यान प्रत्येक जागेसाठी तयारी असली पाहिजे अशी सूचनाही दादा भुसे यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्यात. त्याच्यासोबतच या बैठकीवेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांवरती लक्ष हे केंद्रित करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. त्यामुळे पंचायत समितीचा गण असेल, महापालिकेचं वॉर्ड असेल, प्रत्येक ठिकाणी उमेदवार हा तयार झाला पाहिजे अशी सूचना कार्यकर्त्यांना दिल्यात. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलंय. येत्या काळात होत असलेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महापालिका, नाशिक जिल्हा परिषदेवर शंभर टक्के भगवा हा फडकवू असं दादा भुसे म्हणाले. त्यामुळे भुसे यांनी दिलेल्या या विधानानंतर ShivSena शिंदे गट महापालिकेसाठी स्वबळाची चाचपणी करत असल्याची चर्चाही सुरू झाली. चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे सध्याची राजकीय परिस्थिती पाहता यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या प्रतिष्ठेच्या बनल्यात. त्यामुळे सर्वच पक्ष संपूर्ण ताकदीने निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष या निवडणुकीकडे लागलंय. स्थानिकांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यानं सर्व कार्यकर्ते निवडणुकीच्या तयारीलाही लागलेत.